बक्षीस मिळवून देण्याची ही संधी आहे. 13 शाळांना 8 लाख रुपये मिळणार आहेत. पहिल्या शाळेला 1,25,000 रुपये, दुसऱ्या शाळेला 1 लाख रुपये, तिसऱ्याला 75, नंतर बाकीच्या उरलेल्या 10 शाळांना 50-50 हजार रुपयाचं पारितोषिक मिळणार आहे. तर त्याची जी वेबसाईट आहे ती ऊर्जा.online.
सर, प्रश्न संदर्भ.
ठीक आहे, ऊर्जा.onlineमध्ये जा तुम्ही आणि ही वेबसाईट खूप जबरदस्त अशी वेबसाईट आहे बघा मित्रांनो, कारण याच्यामध्ये ना विद्यार्थ्यांना वाचनासाठी खूप छान छान गोष्टी आहेत. जर कधी तुम्ही या वेबसाईटमध्ये गेलात तर या 3 रेषेला जाऊन तुम्ही याच्यामध्ये आपल्या पृथ्वीवर, त्याच्यानंतर ताजं ताजं टाइमपास वगैरे सिक्रेट्स खूप छान आहेत. तर नक्कीच तुम्ही या साईटला व्हिजिट द्या, तुमच्या मुलांना पण याच्यातल्या छान छान गोष्टी वाचायला सांगा. ठीक आहे, तर आता आपल्याला याच्यामध्ये हे लिंक ओपन केल्याच्या नंतर याच्यामध्ये आता आपल्याला त्या स्पर्धेबद्दल आहे. ओके, तर थोडंसं मी याला डेस्कटॉप साईट करतो. QR code पण आहे आपण. ओके, इथे आल्याच्या नंतर आहे ना या ठिकाणी बघा 13 शाळांना 8 लाख रुपये. इथे अधिक माहिती जिथे लिहिलं आहे ना त्याला क्लिक करा. त्याला क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी बघा हे काय आहे, तर ही स्पर्धा नाही. बघा पहिली गोष्ट हे लक्षात ठेवा, ही स्पर्धा नाही. मुलांमध्ये वन्य प्राणी आणि पर्यावरण विषयक जाणीव वाढावी यासाठी विशेष प्रयत्न करणाऱ्या प्रयोगशील शाळा आणि शिक्षकांचा हा शोध आहे. बघा 8 लाख रुपयांचे बक्षीस कोणाला मिळतील, इथे सगळं डिटेल म्हटलेलं आहे की या प्रकल्पांतर्गत एकूण 13 शाळा निवडल्या जातील अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे, पहिल्या 3 शाळांना अशा रकमा मिळणार आहेत इथे त्यांनी सांगितलेलं आहे. नंतरच्या 10 शाळांना 50-50 हजार रुपये. ठीक आहे, आता पर्यावरण विषयक विशेष प्रकल्प राबवणाऱ्या शाळा या योजनेत सहभागी होऊ शकतात. ठीक आहे, एखादी शाळा किंवा शिक्षक यांच्या डोक्यात जर एखादी प्रकल्प असेल पण तो राबवला नसेल, त्याला राबवायचा असेल तर त्यांना सुद्धा याच्यामध्ये संधी आहे. ठीक आहे, तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरावा लागतो. खाली या इथे ऊर्जा म्हणून म्हटलेलं आहे, याच्यामध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला भरायची आहे. ठीक आहे, आता माझ्या शाळेचं मी आजच भरले शाळेमध्ये आणि जवळपास खूप वेळ लागला आहे भरायला, कारण ते उपक्रमाची संपूर्ण माहिती त्याच्यात टाकायची होती. शाळेचं नाव टाका, सगळं मराठीत टाका, पत्ता टाका, मुख्याध्यापकाचं नाव, त्यांचा फोन नंबर, प्रकल्प प्रमुख शिक्षकाचं नाव टाकायचं आणि त्याचा फोन नंबर. ठीक आहे, इथपर्यंत तुम्ही पटापट येतात, त्याला काही वेळ लागत नाही. सरकारी अनुदानित माध्यम या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जिल्हा टाकायचा आहे. ठीक आहे, इथे ड्रॉपबॉक्समध्ये जाऊन जिल्हा, हा गुगल फॉर्म आहे. ठीक आहे, हा गुगल फॉर्म आपण कसा तयार करायचा आपण क्लासमध्ये पाहणारच आहोत. त्याच्यानंतर तालुका. ठीक आहे, खरं इथे उपक्रमाची माहिती इथून सुरू होते बघा. पहिला मुद्दा किंवा पर्यावरण, वनसंपदा, वन्य प्राणी यांच्याबद्दल कुतूहल मुलांमध्ये रुजवण्यासाठी, मुलांमध्ये पर्यावरणाबाबतची जाणीव विकसित करण्यासाठी तुमच्या शाळेत कोणता उपक्रम चालतो? ठीक आहे. बघा, तीनपैकी एक मुद्द्यामध्ये तरी तुम्ही भरू शकता, जसं पर्यावरण, वनसंपदा, वन्य प्राणी. आता माझे हे तिन्ही मुद्द्यांवर ऑलरेडी उपक्रम गेल्या वर्षापासूनच सुरू आहेत, पर्यावरणासाठी पण, वनसंपदासाठी सुद्धा, वन्य प्राणीसुद्धा. तर याच्यामध्ये ती डिटेल माहिती तुम्ही टाकायची आहे 500 शब्दापर्यंत, याची मर्यादा आहे 500 शब्द. ठीक आहे. तर पर्यावरणपूरक उपक्रम म्हणजे वृक्षारोपण असू शकते, वनसंपदामध्ये तुम्ही वनभोजन घेऊ शकता, वन्य प्राणीमध्ये एखादी राष्ट्रीय उद्यानाला भेट. बरं, तुम्ही हे जे उपक्रम राबवले तर याचा काय फरक पडला? ठीक आहे, याचा उपक्रमाचा मुलांच्या कृतीवर, विचारांवर कोणता परिणाम झाला ते तुम्ही इथे टाकायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर मुलांना पर्यावरणाशी जोडणारा एखादा उपक्रम. बघा, ज्या एखादे उपक्रम नाही तुम्ही सुरू केलाय पण तुम्हाला सुरू करायचा असेल तर तो या ठिकाणी टाका. मुलांना पर्यावरणाशी जोडणारा एखादा उपक्रम शाळेत चालू करावा असं नियोजन तुम्ही करता आहात का, त्याचा तपशील. ठीक आहे. त्याच्यानंतर आपलं भोवताल म्हणजे पर्यावरण यांच्याशी मुलांशी जवळीक साधण्यासाठी ऊर्जा आणि लिटल प्लॅनेट फाउंडेशनकडून तुम्हाला कोणत्या मदतीची अपेक्षा आहे? बघा, या ठिकाणी तुम्ही त्यांच्याकडून मदत घेऊ शकता, तुम्हाला पाहिजे ती मदत तुम्ही त्यांना मागू शकता, पण ते पर्यावरणाशी रिलेटेड असायला हवी. ज्याच्यामध्ये तुम्ही झाडांची मागणी करू शकता, रोपांची मागणी करू शकता, झाडांसाठी कठड्यांची मागणी करू शकता. त्याच्यानंतर वेगवेगळ्या, आता माझ्या शाळेमध्ये मी बघा बियांचा एक उपक्रम आहे, अशा मोठमोठ्या झाडांच्या बिया मी अशा एकत्र करून माती आणि शेणामध्ये त्यांना हे करून मुलांना देतो आणि मुलं कुठेही बाहेरगावी जात असताना ते गोळे घेऊन जातात आणि रस्त्यामध्ये कुठेही टाकतात, मग पावसाळा आला की ते रुजतात. तर हा एक उपक्रम असतो. तर अशा प्रकारे तुम्ही उपक्रम घेऊ शकता. तर त्यांना ते बियाची मागणी करा की आम्हाला 1-1 किलो बिया तुम्ही द्यावा. ठीक आहे. तर अशी मदतीची अपेक्षा त्यांच्याकडून करू शकता. मागत असताना आहे ना मित्रांनो, आपल्या शाळेसाठी भरभरून मागा. 100 मागितल्यावर 25 मिळतात. ठीक आहे, हा माझा अनुभव आहे. त्याच्यानंतर बघा, ऊर्जा या वेबसाईटबद्दल तुमचं मत, अभिप्राय आणि सूचना जर तुमच्या काही असतील तर त्या टाकायच्या आणि सबमिट करायचं. सबमिट केलं की तुम्ही सहभाग घेतला त्याच्यामध्ये हे नोंद होईल. ठीक आहे. हां, सीड बॉलचा उपक्रम, येस, माझ्या शाळेतसुद्धा आहे. <coughs> तर हे अशा पद्धतीचं हे आहे, हे भरा, नक्कीच तुमच्या शाळेला बक्षीस मिळवा. तुम्हाला शुभेच्छा. ठीक आहे, धन्यवाद.